ओम तत्सत. श्री गुरुदेवाय नमः. ओम तत्सदिती पैल वस्तूवरी गीते माझे हरी बोलियेले. कोणत्याही कार्याची सुरुवात ओम तत्सत म्हणून करावी, म्हणजे हाती घेतलेले कार्य ईश्वराला अर्पण होते. ओम तत्सत म्हणजे कर्म व कर्माचे फळ ईश्वराला अर्पण. कर्म करणारा व त्यांचा अहमपणाही शिल्लक राहत नाही. त्या कार्याची जबाबदारी आपल्यावर राहत नाही. त्याच्यावर सोपविलेले कार्य तो योग्य व चांगलेच करतो. जगातील प्रत्येक वस्तू नाशिवंत व अशाश्वत आहे. आज ना उद्या ते नाश पावणारच, आपले शरीरसुद्धा. मग यांच्यावरच प्रेम करण्यात काय अर्थ? प्रेम हे अविनाशी व शाश्वत अशा भगवंतावरच करायला पाहिजे. मातेच्या गर्भात असताना हा जीव परमेश्वराचे नाम घेत होता व बाहेर काढण्यासाठी ईश्वराला विनंती करीत होता. बाहेर येताच तो ईश्वराला व स्वतःलाही विसरला. अज्ञानामुळे आपण या शरीरालाच मी म्हणून बसतो. पण मी म्हणजे खरा कोण? या जगात आपण कशासाठी आलो? जीवनाचे अंतिम सत्य काय? याची जाणीव श्री सद्गुरू जागृत करून देतात. ओम तत्सत. जय गुरुदेव.